महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी S T V Maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
गुजरात राज्यातून महाराष्ट्रात येत असलेल्या लाखो रुपयांचा गुटखा स्थानिक गुन्हे शाखेनं साक्री तालुक्यातील वारसा गावाजवळ जप्त केलाय. ही कारवाई काल संध्याकाळी करण्यात आली आहे. या प्रकरणी दोन जणांना अटक करण्यात आली आहे. महाराष्ट्रात प्रतिबंधित असलेला गुटखा पान मसाल्याची विक्री करण्याच्या उद्देशानं तस्करी होत असल्यानं पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरेंनी पोलीस निरीक्षक दत्तात्रय शिंदे, स्थानिक गुन्हे शाखा धुळे यांना सूचना देऊन कारवाई करण्याबाबत आदेशित केलं होतं. या आदेशानुसार माहिती प्राप्त करत असताना गुजरात राज्यातून वारसा तालुका साक्रीकडे येणाऱ्या कारमधून महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधित गुटखा येत असल्याची खबर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला मिळाली होती. त्यानुसार पथकाने हॉटेल कांकणी दरबार जवळ सापळा रचला असता एक पिकअप वाहन आणि एक इको कार संशयास्पदरित्या आढळली. वाहनातील इसमांना त्यांचं नावगाव विचारलं असता त्यांनी त्यांची नावं पंकज कैलास भोई, वय वर्ष एकोणचाळीस, राहणार वृंदावन नगर, पिंपळनेर, तालुका साक्री, जिल्हा धुळे, रामरतन अवधराम प्रजापती, जिल्हा धुळे असं सांगून सदरचा माल रवींद्र साबळे याचा असल्याचं सांगितलं. वाहनाची तपासणी केली असता त्यात महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधित असलेला विमल व इतर कंपन्यांचा गुटखा व वाहन असा सुमारे एक्केचाळीस लाख पंचावन्न हजार नऊशे वीस रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधित असलेला सुगंधित पान मसाला गुटख्याची वाहतूक करताना आढळल्यानं त्यांच्या विरोधात पिंपळनेर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची कारवाई सुरू आहे. ही कारवाई श्रीकांत धिवरे पोलीस अधीक्षक धुळे, किशोर काळे अपर पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली एलसीबीचे पोलीस निरीक्षक दत्तात्रय शिंदे यांच्या पथकानं केली आहे.
गुटखा जप्त केला, त्यामध्ये विमल पान मसाला आहे आणि व्ही वन तंबाखूचे हे सगळे अ, गोण्या आहेत. त्याच्यामुळे तीन याच्यामध्ये आरोपी निष्पन्न झालेले आहेत. त्याच्यामुळे मुख्य जो आरोपी आहे त्याचं नाव आहे रवींद्र साबळे, हा पिंपळनेरचा साक्रीचा राहणार आहे. आणि दोन लोक जे अरेस्ट केलेले आहेत त्यांचे नाव आहेत पहिले पंकज कैलास भोई आणि समजतन अवधराम प्रजापती. या दोघांना आपण अटक केलेली आहे आणि मुख्य जो आरोपी आहे त्याच्यावर पण देखील आपण आज कारवाई करणार आहोत.